तर हाय सगळ्यांना मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर कसं आज आमच्या घरातल्या स्वीट गर्लचा म्हणजे छोट्या गर्लचा म्हणजे रेश्मा रवींद्र शिंदे यांचा वाढदिवस आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी त्यांच्या घरामध्ये आलो, पण त्या गावा नाहीत. तर चला आपण त्यांना शुभेच्छा देऊ सगळीजण मिळून. तुम्ही पुन्हा भांडायचा म्हणायचा रेश्मा वहिनीला शुभेच्छा दिल्या नाहीत, केक आणला नाही, वाढदिवस साजरा केला नाही.
आता काय सांगायचंय?
काय म्हणणं ज्ञानेश्वरी?
काय नाही.
<coughs> बरं, कितवा वाढदिवस आहे वहिनी एकदा सांगा. चला,
मला नाही माहिती.
किती किती वर्षाचा झाला तुम्ही? हा मम्मी, किती वर्षाची झाली मम्मी?
एकतीस का बत्तीस ग? तीस.
तिसावं वरीस लागलं ग बाई, तिसावं वरीस लागलं.
हा ना, लागले. आता काय सांगायचंय?
<laughs> तर मित्रांनो, दरवर्षी आमचा दादा पालखीला जातो, पण दरवर्षी त्यांचं भाऊजी नीतिनियमानं केक घेऊन येतात.
हा हो हो काका.
कोण आणतं केक? काका आणतो का? तर चला तर मित्रांनो, सगळीजण आमच्या वहिनींना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आमच्या वहिनीला नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जाओ, <clears throat> आणखी खूप खूप परिस्थिती हो.
आणि कशाच?
रेश्मा वहिनीचा पुढल्या वर्षीपर्यंत एक चांगला डबल मजली बंगला हो.
आणि काय राहिलं?
त्याच्यानंतर रेश्मा वहिनीला भरभरून सोनं नाणं हो. आणि <clears throat> रेश्मा वहिनी मलेशिया, थायलंड, नायझरलँडला फिरायला जावं.
आणि काय राहिले का?
रेश्मा वहिनीची इच्छा पूर्ण हो.
बरं झालं.
हीच त्या पांडुरंगाच्या चरणी आणि रेश्मा वहिनीच्या चरणी प्रार्थना आहे आणि हीच अपेक्षा, दुसरं काय नाही मित्रांनो.
हा, हीच अपेक्षा. काय नाही ना, बरं झालं.
<coughs> कसं सगळं पण बोलणं गरजेचं नाही. तुम्ही म्हणायचा रेश्मा वहिनीला वाढदिवसाच्या शुभेच्छा नाही दिल्या, काय नाही.
हम्म
आणि सकाळ सकाळ वहिनी गावली आणि मी झोपीतच आहे, पारुसाच आहे. मी उठलो की आलो पहिला इथं.
आता काय सांगायचंय तुमचं?
<coughs> आणि आमच्या <coughs> आणि आमच्या घरी एक नवीन नाही नवीन काहीतरी घडतंय.
ज्ञानेश्वरी, भाजी का? काय?
<coughs> आपल्यात कोणतरी लय लवकर उठतंय सकाळ सकाळ आणि जातंय.
हा बरं.
नवीन बदल घाललाय. कोणाच्यात घाललाय ग?
अन्नाचे मी सकाळ सकाळी पप्पाला सांगितलं, बाबा म्हणलं चक्क कुठनं कसं सूर्य उगवला अचानक? हा, बस सर.
सूर्य उगवला नाही आमचा, सूर्य शाळेत जायला लागलाय. आणि सूर्या डॉन इकडे, अरे इकडे की ए डॉन इकडे.
जा आणि
बरं गेलता, काय झालं?
काय नाही.
थांब थांब, गेलता का शाळेत? क्लासला गेलता का?
गेलतो की.
हां, काय म्हणलं? ये जा म्हणलं.
मला नाही काय म्हणलं, मी बोललोच नाही त्यांच्याबरोबर.
बरं
मी माझे दोन तीन मित्र होते ते ते त्यांच्यापाशी जाऊन बसलो.
<coughs> बरं, कसं झालं? शिकवतंय का चांगलं सर?
मला म्हणजे थोडं ते पुढे गेलं ना, आमचं वन पॉईंट थ्री पर्यंत झालं आणि ते टू पॉईंट फाईव्ह पर्यंत गेलं प्रॅक्टिस सेट.
बरं जाऊ दे की, तिथनं मोर शिक्की.
त्यामुळे तिथले मग तिथनं मोर, पण त्याच्या आधीच काय समजलं नाही ते.
बरं नका का समजा. बरं मी काय म्हणतो इकडे की अं, तुझ्यात बदल कस काय झाला? अण्णा कवा नऊ उठणार नाही नाही इकडे ये, इकडे म्हणा, थांब इकडे थांब इकडे ज्ञान ज्ञानेश्वर इकडे. बरं, अण्णाच्यात बदल कस काय झाला? अण्णा रोज नऊ वाजता उठणार. अण्णा इकडे, दादा इकडे की.
आज सहा वाजता उठून कधी निकाल दिला, मी तर झोपेतच होती.
<clears throat> चार दिवस झाला अण्णा लवकर उठतो का उठत असेल? बरं, काय झालं अण्णाला? अण्णाच्यात बदल कुण्या घडवलाय?
काकणी.
काकाने काय केलं त्याला? काकाने काय केलं? जवळ जा की त्याच्या. काकाने काय केलं? <coughs> काकाने त्याला समजून सांगितलं, त्याला फ्युचरमध्ये काय करायचंय ते सांगितलं. थांब.
थांब की इकडे.
तर मित्रांनो, आमचा दादा काय झालं मित्रांनो, आमच्या दादाला प्रत्येकजण नाव ठेवायचं, अण्णा अभ्यासच करत नाही, अण्णा खूपच आळशी, अण्णा असाच आहे, अण्णा तसाच आहे. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आमचा दादा खूप हुशार आहे.
म्हणजे ट्युशनला गेलं म्हणजे तर अभ्यास लय होतो.
तसं
शाळेत पण करायचोच की, पण मी आता मला जेवढं करू वाटतं मी झोप वाटतं तेवढं मी झोपतो.
तसं नाही, आमचा दादा अं, तसं नाही, आमचा दादा खूप हुशार आहे, खूप गुणी पण आहे आणि या अभ्यासाच्या बाबतीत अभ्यास जर करायला लागला तर खूप हुशार आहे.
हे तर काय प्रॉब्लेम.
त्याला इंग्लिश फटाफटा बोलता बोलता येतं. येतं का नाही दादा तुला इंग्लिश वाचता येतं का नाही?
हम्म हा
गणित येतात का नाही तुला? फक्त त्याचं पुस्तकावर ध्यान नव्हतं, त्याचं कंट्रोल नव्हतं. त्याचं कसं एकच घ्यायचा मोबाईल, घ्यायचं लॅपटॉप, बघत बसायचं. मग मी काय केलं, रवी दादा पंढरपूरला गेलं की त्याचं सगळंच काढून घेतलं. त्याचा मोबाईल काढून घेतला, त्याचं लॅपटॉप काढून घेतलं. सकाळनं कामावून आलं की पहिल्यांदा अण्णा कुठे, हां काय करतोय, अभ्यास कर. मग त्याला फटकं दिलं दोन चार वेळा. त्याच्यानंतर अण्णाला समजून सांगितलं, त्याला जरा टॉर्चर केलं मी. आणि त्याच्यानंतर आमचा अभ्या अण्णा अभ्यास करायला लागला. आणि न सांगता आज दादा दादाचं मी क्लास लावल्यात. कुठं लावल्यात? लाकडीला. त्याला लाकडीला तिथं शाळेला क्लास लावल्यात इंग्लिशचं. थोडं इंग्लिश चांगलं होईल, गणित चांगलं होईल म्हणून त्याचं शिक्षणाचं व्यवस्था जिथली तिथं केली. आणि आमचा दादा आज चक्क सात वाजता सहा वाजता क्लासला गेला आणि खूप भारी वाटलं. आणि आमचा दादा किती टक्के पाडायचा आहे आणि दादाचा प्रयत्न किती टक्के पाडायचं चाललंय तुम्हाला थोडक्यात सांगतो.
राहून द्या आता ते.
<clears throat> थांब थांब, अं, नाही म्हणजे तू माझी इज्जत घालवणार का काय?
आणि नाही पडल्या परत माझं कमेंट टाकणार, राहून द्या. पडणार की, पण परत ना माणसांना काही
माणसांचं जाऊन दे, मोरू दे. मी काय शब्द दिलाय आणि तो काय शब्द दिलाय?
नव्वदच्या पुढं पडणार,
हां, अण्णाला किती टक्के पडणार?
नव्वदच्या पुढं,
हां, त्याला सांगितलंय माझ्या शब्दाच्या शब्द पडूनच द्यायचा नाही, नव्वद टक्के पाडून दाखवायची. किती टक्के?
नव्वद.
हां, नव्वद टक्के पाडली तर अण्णाला पुणे युनिव्हर्सिटीमध्ये मी अण्णाचा खर्च करणार आहे, तिकडे काय का व्हायना. आणि नव्वद टक्क्याच्या जर खाली पडली तर अण्णाला दोन गाया घेऊन द्यायच्या, मला विल्डिंगच्या हाताखाली न्यायचं. किती का पडाना, सत्तर पडू ऐंशी पडू, घेणं देणं नाही, पण नव्वद टक्के पडली तर अण्णाचं फ्युचर एकदम उज्ज्वल आहे. काय ठरलंय आपलं? काय काय द्यायचं तुला? काय काय द्यायचं?
मला नाही पाहिजे ती काय.
काय हं? काय नाही पाहिजे? अभ्यास कर, काय पुस्तक वाचत बस आता.
हा
ठीक आहे, अण्णाचं कसं लक्ष दिलं पाहिजे पोरांवर, समजून सांगितलं पाहिजे. <clears throat> माझं ऐकतं ती म्हणून मी त्याला समजून सांगतो ह्या गोष्टीवर. रेशमा वहिनी येऊ का मी?
हो या की.
हां, आणि हॅपी बर्थडे गर्ल. आणि जर कुणाला जेवण वगैरे करायचं असेल तर चपाती आहे, तर पार्टी आहे रेशमा वहिनी, कोण भाजी आहे.
हो हो हो
आणि आपण मस्तपैकी छानपैकी संध्याकाळी एक केक आणू वहिनी, काय?
हो आणू की, आणायचं आहे की.
हा हां, तिसावं वरीस लागलं मित्रांनो. चला असू द्या. <clears throat> चला वहिनीचं एक छानपैकी संध्याकाळी बारामतीला गेले एक छानपैकी केक आणतो. कसं आणला पाहिजे, वाढदिवस साजरा केला पाहिजे. त्या दिवशी आमच्या चिऊचा वाढदिवस साजरा केला नाही आम्ही, थोडा प्रॉब्लेम झाला होता इथं, त्याच्यामुळं <coughs> नाही केला साजरा, दुःख होतं थोडं, त्याच्यामुळं चला. पण आज चला रेशमा वहिनीचा आणि चिऊचा बड्डे एका दिवशी साजरा करायचा आमचं नियोजन आहे, करावं म्हणलं मस्तपैकी. येतं आहे का पाणी? येतं आहे ना? ठीक आहे. <coughs> चला तर मग अश्विनीचं काय चाललंय बघू, काय करते बघू मग.
भाजी करते मटकी.
आज तुझ्या बहिणीचा वाढदिवस आहे, तिसावं वरीस लागलंय.
मग काय करू मी?
हा सांगावं म्हणलं तुला, तीस वर्षाची झाली रे बा.
मावशी झाली तीस वर्षाची.
चला वहिनीला शुभेच्छा दिल्या मस्तपैकी छान छानपैकी. आणि म्हणलं एकदा सांगाव. आणि इकडं प्रसाद आलाय, प्रसाद ये की काय म्हणतो, <coughs> प्रसाद आलाय. त्याचं इथं बी फार्मसी डी फार्मसीला ॲडमिशन आहे ना मालेगावला, त्याचं दुसरं वर्ष शेवटचं वर्ष आहे. तर आलाय तो, त्याचं आज तिथं जाऊन ॲडमिशन वगैरे घेऊन व्यवस्थित करायचे. तर चला बाय सगळ्यांना. अश्विनी बाय कर.
कुठे तुम्ही?